पुणे जिल्हा परिषदेसमोर आई संघटनेचे जोरदार आंदोलन, अधिकाऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा. आज पुणे जिल्हा परिषदेसमोर आई संघटनेच्या वतीनं भव्य आणि प्रभावी आंदोलन करण्यात आले. महिलांच्या न्याय, सन्मान आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका बहिणींच्या प्रलंबित प्रश्नासाठी हे आंदोलन घेण्यात आले. या आंदोलनात आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा माननीय वंदनाताई संसारे यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, राज्य सचिव विनोदभाऊ भोसले, कार्याध्यक्ष कविताताई निर्भवणे, राज्य पदाधिकारी अनिताताई पवार, सुनीताताई पवार तसेच राज्य सल्लागार बाजीराव घाटेसर आणि अनेक महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पुणे जिल्हा अध्यक्ष कुंदाताई तावरे, जिल्हा उपाध्यक्ष सुजाताताई गोडसे, जिल्हा सचिव नम्रताताई लव्हाळे, उपसचिव तृप्तीताई ढासाळ व पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील महिला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आंदोलनादरम्यान अधिकाऱ्यांसोबत सविस्तर आणि सकारात्मक चर्चा पार पडली. संघटनेच्या मागण्यांबाबत प्रशासनाने सकारात्मक भूमिका दर्शवली असून पुढील निर्णयासाठी कार्यवाही होण्याची खात्री दिली. संपूर्ण आंदोलन शिस्तबद्ध, ऊर्जायुक्त आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. महिलांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी आई संघटना आपला लढा असा सुरू ठेवेल, असा निर्धार या ठिकाणी करण्यात आला.
मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढ, अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ, पगार वेळेवर, पगार वेळेवर. अरे कोण भत्ता देत नाही, अरे कोण भत्ता देत नाही. अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची.